आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचं ग्राउंड, तर मित्रांनो खूप ही माहिती व्हायरल होत आहे की तुमची पोलीस भरतीचं ग्राउंड 20 मेपासून हॉल तिकीट येणार आहे. यूट्यूबवर, सोशल मीडियावर, फेसबुक सर्वीकडे बातमी व्हायरल होत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुमचं ग्राउंड कधी होणार आहे आणि तुमचे मित्रांनो बघा ग्राउंडमध्ये कोणते कोणते म्हणजे तुमचं निकाल कशा संदर्भात लागणार आहे, कोर्टाचा निकाल वगैरे काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो ग्राउंड आता झाला असतं, पण बघा तुम्हाला सांगतो मी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नावाची सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. बघा मित्रांनो, आता बघा कोर्टात आता 3 विषय हे महत्त्वाचे आहेत पोलीस भरतीमध्ये. बघा वयवाढ, ठीक आहे, वयवाढ, EWS caste, ठीक आहे, आणि तुमचं ते बघा मित्रांनो EWS, वयवाढ आणि ते मराठा आरक्षण वगैरे जे आहे त्या संदर्भात पण मित्रांनो बघा हे 3 विषय अतिशय महत्त्वाचे आहे. फॉर्म वाढण्याची मुदत पण बघा मित्रांनो आपल्या भारतामध्ये लोकशाही आहे, इथं काही हुकुमशाही नाही, कोर्टाच्या निर्णयानुसार सर्व कामकाज पार पडत असतात आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे. ठीक आहे, त्यामुळे बघा कोर्टाचा जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत तुमचं ग्राउंडची प्रोसेस जी आहे ती पुढे जाणार आहे. तर मित्रांनो जर कोणतीही त्याला अडीअडचण नसली असती की बा तुमचे ग्राउंड जे आहे ते कोर्टाचा वयवाढ वगैरे कोणतीच त्याला अडचण नसली असती तर तुमचा ग्राउंड ह्या महिन्यामध्ये मे महिने जूनमध्ये सुरू झाला असतं. परंतु बघा मित्रांनो भरपूर हे आहेत की ते जे पोलीस भरतीमध्ये बघा वयवाढ आहे, ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांचे वय संपलेले होते तर त्यांना वयवाढमध्ये वाढ पाहिजे होती, कोणाची तारीख बसली नाही, कोणाचं काय झालं, कोणाचं EWS कोणाला फॉर्म भरायला चान्स भेटले नाही, कोणाचं EWS निघलं नाही, कोणाचं मराठा किंवा SCBC caste आहे, EWS बघा मित्रांनो SCBC caste आहे, तर SCBC कास्टमुळे कोणाला फॉर्म भरायला तारीखच भेटली नाही, मुदत वाढ झाली नाही. तर भरपूर असे विषय आहेत, भरपूर हा मोठा विषय आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुमचे जे ग्राउंड आहेत तर मित्रांनो ग्राउंड एक्झॅक्टली बघा मित्रांनो ग्राउंड कधी पण झालं तर तुमची तयारी तेवढी जबरदस्त असली पाहिजे. समजून घ्या तुमचं ग्राउंड जुलै ऑगस्टमध्ये पण झालं किंवा जूननंतर पण झालं तरी त्यास तुमची तयारी तेवढी परफेक्ट असली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे जे विद्यार्थ्यांनी टेन्शन घेऊन फॉर्म भरले आहे त्यांनी प्रॅक्टिस जोरात चालू द्या ग्राउंडची आणि लेखीची पण दोन्ही. यावर्षी आपण पोलीस होणारच हे 100% तुम्ही असं डोक्यामध्ये फिट करून घ्या मित्रांनो की आपण 100% यावर्षी वर्दी घालणारच. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंड आणि पेपरची प्रॅक्टिस करा, ठीक आहे. आणि भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता काय होईल काय नाही, तर मित्रांनो काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त तयारी चालू ठेवा. तुमच्या ग्राउंडच्या तारखा केव्हा पण येऊ द्या. बघा आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, भरपूर असे विषय आहेत, त्यामुळे ग्राउंड थोडं लेट पण जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अशा बातम्यांवर अफवांवर विश्वास ठेवू नका की ग्राउंड या महिन्यात होणार आहे त्या महिन्यात होणार आहे. फक्त आपल्या प्रॅक्टिसवर आणि प्रॅक्टिसवर जास्त ग्राउंडवर आणि अभ्यास, ग्राउंड आणि अभ्यास या दोनच गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवा आणि त्याच्यावरच तुम्ही मित्रांनो पोलीस होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे आपण कोणत्या इव्हेंटमध्ये कमी पडत आहात त्याच्याकडे तुम्ही जास्तीत जास्त लक्ष द्या आणि मित्रांनो तयारी जोरात चालू ठेवा, ठीक आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो सर्वप्रथम, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.